जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, आपण आता राजमाता जिजाऊ भवन या ठिकाणी आहे आणि बघू शकता सर्व मराठा बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. आज आम्ही सायबर डायनामिक्स मराठा ग्रुप मार्फत आज आम्ही 1500 ORS packet आणि प्लस 5 बॉक्स बिस्किटाचे दिलेले आहेत. मित्रांनो, सांगायचं व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे काय की आता सध्या मुंबईमध्ये खूप पावसाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. भरपूर लोकांनी 2 दिवस झालं भाकरी ठेचा बरंच काही दिलं, पण भाकरी पण एवढ्या गेलेल्या आहेत, तिकडून मेसेज आलेला आहे की तुम्ही थोडंसं बिस्किट फरसाणा वगैरे द्या. मग आम्ही सर्व जे ग्रुप आहे त्यांनी आम्ही विचार केला की नक्की द्यायचं काय. मग आज आम्ही या ठिकाणी हे ORS चे पॅकेट दिसतात ना, हे आम्ही दिलेले आहे. ORS खूप महत्वाचं आहे आपल्या हेल्थसाठी, ORS खूप महत्वाचं आहे. आज या ठिकाणी निंबाळकर सर आहे, नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही काय सांगताल बरं, आज आपण ORS चे पॅकेट दिलेले आहेत, याबद्दल तुमचं काय मत आहे?
ORS उपयोग म्हणजे लोकांना रात्री जागरण, पाणी दूषित अन्न पोटात गेलं, त्या संदर्भात ORS loose motion असेल किंवा थोडी एनर्जी वाढवण्यासाठी किंवा लोकांचे आजार कुठले असतील त्यासाठी आपण हे जरा वेगळं काहीतरी, म्हणजे बाकीचं कॉमन तर आपण बिस्किट वगैरे देतोच आहे. आता अजून लोकांनी मेडिसिन किंवा मच्छर कॉईल वगैरे ऑदर बाकी देण्याची गरज आहे.
बरोबर.
म्हणजे कॉमन देण्याऐवजी भाकरी त्यासाठी तर ठीक आहे, त्याची पण गरज आहेच. पाणी ह्याच्याबरोबर अजून मी जशी आयडिया येतील तसं लोकांनी एक एक बघून द्यावं अशी माझी इच्छा आहे.
बरं, जे आपले आता पंचकृषी मध्ये जे आपले मराठा बांधव वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू देत आहेत की नाही बाबा, तर मग ORS जर समजा द्यायचं म्हणलं तर तुम्ही त्यांना काय आवाहन कराल?
ORS किती दिलं तरी कमीच आहे ORS, कारण ORS एक प्रत्येकाने एक पॅकेट पिलं तरी ते 2 दिवस 6 महिने टिकणार आहे त्याचा.
बरोबर आहे, बरोबर. लूज मोशन पण लागू शकतं, आता सध्या पाऊस आहे.
हा, लूज मोशन होणार नाही. हा, पाऊस आहे किंवा त्याला थोडीशी एनर्जी मिळेल.
नक्की, ओके, धन्यवाद. या ठिकाणी काय आपले अजून मराठा बांधव आहेत त्यांना पण विचारूया. नमस्कार, तुमचं नाव?
संदीप गाडे.
तुम्ही आज काय सांगताल बरं, आज हा जो मराठा आरक्षणचा लढा चालू झालेला आहे याबद्दल आज हा सर्व आपण समाज एकवटलेला आहे, सर्वजण देत आहेत, कशा ना कशा पद्धतीने मदत करत आहे, पण तुम्ही काय आज सांगता बारामतीकरांना किंवा जो आजूबाजूला आपला मराठा बांधव आहे त्यांना तुमचं काय आव्हान आहे?
नाही, नक्कीच आपल्या समाजासाठी आपले आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली जे मुंबईमध्ये आंदोलन चालू आहे ते आपल्या समाजाला आरक्षण हा खूपच महत्त्वाचा विषय आहे आणि ते सगळ्यांना मिळणं जरुरीच आहे.
बरोबर आहे,
त्यासाठी त्यांनी जो लढा उभारला आहे आणि आपल्याला सरकारकडून कुठलीही मदत होत नाही आहे, त्यासाठी आपल्या समाजाचं कर्तव्य आहे की आपण त्यांना सर्व बाबा अन्न असेल, काही खायच्या गोष्टी असतील किंवा जीवनावश्यक गोष्टी असेल त्या पुरवणं. तर कॉमनमध्ये म्हणलं तर पाणी किंवा खाऊ, काल आपण भाकरी आणि ठेचा हे सुद्धा आपण काल पाठवलेलं आहे. त्याचबरोबर आज पावसाळ्याचे दिवस आहेत, एक आपण ORS एक वेगळे संकल्पना म्हणून नाही का की बाबा काय कुणाला त्रास झाला तर हे एक एनर्जी ड्रिंक आहे.
बरोबर आहे. मग आता ह्याच्यामध्ये कोणते फ्लेवर आहेत, कोणते फ्लेवर आहे ह्यामध्ये?
हा, याच्यामध्ये ॲपल आणि ऑरेंज असे दोन प्रकारचे फ्लेवर आहेत.
बर,
आणि नक्कीच हे जरी समजा एखाद्याला खायला नाही भेटलं आणि एखादं जर पॅकेट मिळालं तर तो त्याच्यावरती एक दिवस काढू शकतो, तरी त्याला एनर्जीसाठी नक्कीच याचा फायदा होईल.
लूज मोशन वगैरे, हा नक्कीच.
आणि अशाच पद्धतीने सर्वांनी आपल्याला एकजुटीने राहायचं आहे आणि सर्वांना मदत करायची आहे.
नक्की, धन्यवाद. खरंच तुमची खूप चांगली संकल्पना आहे. आज तुम्ही ORS दिलं. आज बाकीच्या लोकांनाही सांगतो की ORS द्या. ORS हे जे एनर्जी ड्रिंक म्हणा, ज्यूस ड्रिंक म्हणा, काही ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत ना, आता ते तुम्ही देत चला. आता भाकरी ठेचा भरपूर झालेला आहे, कारण ते भाकरी आणि ठेचा हे खूप दिवस टिकणारं नाहीये. त्याला बुरशी बुरा लागण्याचं कारण आहे, कारण एवढं इतक्या प्रमाणात 40-45 हजार भाकरी आपल्या बारामतीमधनं गेलेल्या आहेत. आपल्या जो सर्व समाजातील मराठा बांधव आहे, सर्व समाजातील सर्व लोकांनी आज या ठिकाणी येऊन आपल्या मदत केली. तर खरंच आज मराठा क्रांती जो मोर्चा आहे आपला बारामतीमधला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहे. त्यांनाही आपण विचारणार आहे की काल एक ट्रक भरून गेला, आज एक दुसरा ट्रक चाललेला आहे. नक्की आज तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी दाखवा, या ठिकाणी बघा ताईंचं कशा पद्धतीने काम चाललेलं आहे, डिस्ट्रीब्यूट कसं करण्याचं काम चाललेलं आहे आणि किती नियोजनपूर्वक काम चाललेलं आहे. व्यवस्थित कुठं काय म्हणतात ना, असं नको व्हायला की आपण एवढं सगळं देतोय आणि ते विस्कटलेलं साहित्य असावं, असं पण नको. व्यवस्थित पद्धतीने आज या त्या ठिकाणी विभागणी करता येणार आहे. फरसाणा म्हणा, त्याचबरोबर मोसंबी म्हणा, वेगवेगळे फ्रुट्स म्हणा, सफरचंद म्हणा, बरेच ठिकाणी आज आपल्याला मराठा बांधवांनी मदत केलेली आहे. तर मित्रांनो नमस्कार, आपण आता राजमाता जिजाऊ भवन या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी बघू शकता मराठा क्रांती मोर्चाचे आपले बांधव या ठिकाणी उभे आहेत. आपण त्यांना पण विचारणार आहोत. काल जो आपला ट्रक गेला तो पोहोचलेला आहे, लोकांना साहित्य वाटप झालेले आहे. त्या ठिकाणी बारामतीचा मराठा बारामती क्रांती मोर्चाचा नारा लागलेला आहे, जिकडे तिकडे बारामतीचं नाव आहे. हा हे का झालं, जे आजूबाजूला पंचकृषी मधनं जे लोकांनी हा उत्साह दाखवला म्हणून हे आज नाव झालेलं आहे. तर आज या ठिकाणी आपले भाई नमस्कार.
हे जे जरांगे पाटलांचं आंदोलन चालू आहे मुंबईमध्ये, त्यामध्ये सगळ्या समाजातून सगळ्या लोकांकडून बारामती तालुक्यातून बरीचशी रसद किंवा अन्न मिळालेलं आहे. आजही डेअरी डायनामिक्स कंपनी बारामती यांनी सगळ्यांनी मिळून जे ORSची पाकिटं दिले तर त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
धन्यवाद. आज या ठिकाणी काल एक ट्रक गेला, आता दुसरा हा एक ट्रक चाललेला आहे. काल की जसं आपल्याला मेसेज आलेला आहे की भाकरी ठेचा द्यायचा नाहीये, याबद्दल तुम्ही काय सांगताल?
कसं आहे, जे आंदोलनकर्ते म्हणून जो निरोप येईल त्याची आपण व्यवस्था करून आपण इथनं पाठवायचं काम आपलं आहे.
बरोबर आहे,
त्यांना काय लागतंय ते दिलं पाहिजे, तर त्यांना तिथं जास्त वेळ बसता येईल. त्यामुळे आता उद्या काय लागेल त्यात आम्हाला संध्याकाळी कळत, आम्ही उद्या पुन्हा 10, 10:30 वाजेपर्यंत त्याचा आम्ही मेसेज पाठवू.
नक्की, धन्यवाद. एक मराठा, एक मराठा, आरक्षणाच्या हक्काचा
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं, लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, एक मराठा,
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं, लाख मराठा, लाख मराठा,
एक मराठा, एक मराठा, आरक्षण
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा.
लाख मराठा. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की श्री छत्रपती संभाजी महाराज की जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद.
जय. जय.